या बैलाला किती वर्ष झालं आता?
ह्या बैलाला चार वर्ष होत आली.
चार वर्ष झाले पूर्ण. आता गाय किती झाले त्याच्याकडं?
गाया बत्तीसशे तेहतीसशे गाय झाल्या.
दर किती याचा?
एकवीसशे रुपये.
एकवीसशे रुपये.
हो.
घरपोच आहे याला पण?
हो, घरपोच आहे ह्याला.
घरपोच दर?
अंतरानुसार इथं आसपास वीस किलोमीटरला बैलाचं अडीच हजार आणि गाडीचं भाडं काय असेल ते. बैल जर बाहेर दोनशे अडीचशे शंभर किलोमीटर न्यायचा म्हणलं तर मग चार्जेस वाढते.
हम्म, हम्म. चार्जेस वाढतोय.
हो, कारण बैल जवळजवळ भरपूर वाहनात राहतो आणि घरी आलेली एखादी दुसरी गाय माघारी लावावं लागते.
हम्म, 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 हम्म. त्यामुळं शक्यतो घरी असलेलं बरं.
हो.
माऊलीभाऊ, मुळात ही वासरू कोणत्या गाईच्या पोटचं?
ही आडीवच्या सर्जाच्या पोटचं आहे आणि गाय पण आडीवचीच होती.
बरं.
हो.
म्हणजे मुळात ही वासरू कोणाकडं होतं? मालकाचं नाव काय?
आता मालकाचं नाव नाही सांगता येणार.
बरं.
हो.
त्याच्यानंतर पुढचा प्रवास व्हायला जा ह्या.
त्याच्यानंतर आमचं दाजी बाहेरावनी आणलं गोठीत, त्यांच्यापाशी एक साधारणपणे थोडे दिवस होतं आणि नंतर पुन्हा आपण आणला.
बरं. हम्म, हम्म, हम्म.
हट हट
त्यांच्याकडे साधारण किती वयापर्यंत होता काय?
हट. त्यांच्याकडे साधारण आपल्या इथं आल्यावर त्यानं सहा महिन्यांना दात लावला.
सहा महिन्यानं.
हो.
ह्याला पालखीला वगैरे वापरू शकताय का?
हो, शंभर टक्के कायच अडचण नाही. ह्याला आपण कुठं देणार नाही ना, कायम घरीच आपण ह्याची हे करणार आहे.
नाही ना? हां हां. शेवट बैलाचा आहे घरीच.
हो, बैला शेवट घरीच करणार आहे. कारण जवळजवळ आता ह्याचं का नाही
हम्म.
एक साठ पासष्ट लाख होऊन गेलेत.
साठ ते पासष्ट लाख रुपये.
हो.
काय दर लावला आहे सुरुवातीपासून?
एकवीसशे रुपये हा हीच दर आहे.
हां,
फक्त बाहेर गेले तर वाढतं, घरी आले एकवीसशे रुपये.
एकवीसशे.
हो.
तरी साधारण गया भरवण्याचा ॲव्हरेज महिन्याकाठी म्हणा आठवड्याकाठी कसं काय?
एक महिन्याकाठी एक शंभर सव्वाशे गाय होते.
महिन्याकाठी.
हो.
घरपोच सेवा देत आहे?
हो.
किती किलोमीटरपर्यंत?
काय त्याला लिमिट नाही, दोनशे असू द्या, तीनशे असू द्या, चारशे असू द्या.
बरं.
हो.
माऊली भाऊ, एखादी गाय उलटत असेल समजा, आता बऱ्याच खिलार गाई पालकांचा एक प्रश्न आहे, आता आठवला म्हणून बोलतो मी, तर वळू मालक हे गाई ठेवून घेतील का गाब जाईपर्यंत, तर यावर तुमचं काय मत आहे?
हां. हम्म, हम्म. हां हां. हां हां. नाही, त्याच्यावर मग तर काय म्हणजे कसं आहे, बैल अग्रेसिव्ह असल्यामुळं गाय जर घरी दुसरी आली तर बैल शांत राहत नाही आणि सारखं एडवण करण्यामुळं पाक बैल पाडते ती.
हां. बर. बर बर बर.
नाहीतर गायची गायच्या मालकांची मागणी काय रास्तच आहे, म्हणजे काल आमचा प्रवास असल्यामुळे खर्च भरपूर होतो आणि त्यांचं म्हणणं येतं की गाय आपला कन्फर्म करून असावे, पण ती शक्य नाही ना.
हां. खर्च खर्च देतो म्हणतायत.
हा खर्च देतो म्हणतात पण आपल्यासारख्याला ते शक्य नाही. दुसरी पालखीची बैल जनावर भरपूर असल्यामुळं आणि बैल शांत बसत नाहीत.
हां.
नवीन जर गाय गोट्यावर आली तर बैल शांत बसत नाही, तर रासारी पण बसत नाहीत, धिंगाणासारखं घालतात.
हं. आणि आपल्या जनावरांची सवय झालेली असते बैलाला.
हो, आपल्या जनावरांची सवय झालेली असते.
हं, हं, हं. बैला साधारण म्हणजे माप काय सांगता येईल का? कधी मोजलंय का त्या बैलाचं?
बैलाचं माप साधारण का नाही आताच्या स्टेपला एक पासष्ट आहे.
हां. हां. मग आता याची बैदा पैदास आपल्याकडे स्वतःकडे काय?
आहे की पैदास.
चला या बघू बघूया. राहू दे तिथे तसं. किती महिन्याचं आहे वासरू घरात आहे ते?
वासरू सात महिन्याला आहे.
सात महिन्याचं.
हो
हे वासरू हे कोणाच्या गायचं वासरू?
हो हो आपल्या घरच्या गायचा.
घरच्या गायचंच आहे.
हो हो.
बरं बरं बरं. आता ह्याला पण ब्रिडिंगला ठेवायचं आहे.
हो हो हो.
बरं, सोडा सोडा, नाही उभारणार, सोडा. दिसला तो. आणि हे वासरू
हे वासरू आपण शिवणगीवरून आणलेला आहे, फुलजंती कसली शिवणगी.
कोणत्या शेतकऱ्याच्या गाईचं काय सांगता येईल?
हो, शेतकऱ्याला घ्यायचं आहे.
बरं बरं.
अं, अण्णा या बैलाचं ते अण्णा सोन्याचंच आहे.
हं, हं, हं.
आता शिवणगी तुम्हाला त्यांचं नाव सांगतो कोणाचं आहे.
आहे ना तुमच्याकडं?
हो, नाव आहे.
बरं बरं. हा किती वर्ष झालं तुमच्याकडं आहे हा?
हा दोन वर्ष झाला आपल्याकडे.
आणि हा?
हा आता आणलाय आपण, तो सोपान काका पालखीचा आहे.
बरं.
आपला एक लंपीत एक्सपायर झाल्यामुळे आपण आता हे आणलाय.
तो बैल आणला.
हो हो
आणि ही गाय आपली काळी गाई.
हो हो
आणि हा जुना बैल तुम्ही मागाय सांगितलेला.
हो, तो जुना बैल.
गायच किती व्यत झाली?
गाईचे चार येत झाले.
गाय कोणत्या बैलाची?
गायला गाई तशी काय सांगता येत नाही. आपण ज्योतिमामा आवताडे फळवणी त्यांच्याकडून बारकी असताना आणली होती, त्यांच्या जोडीदाराकडून.
बर. लहान असताना.
हो, लहान असताना.
आणि हा बैल घरचा?
हो, घरचा. आता त्याला जवळजवळ बावीस तेवीस वर्ष झाली.
आता तो बंद आहे.
हो
शेती कामाला पण नाही झोपला ना?
हो, नाही ना.
नाव काय बैलाच्या?
तानाजी.
तानाजी. आणि ह्या बैलाचं?
संभाजी.
संभाजी.
हो.
कोणत्या पालखीचा मान फिक्स असतो?
संत शिरोमणी नामदेव महाराज, पंढरपूर.
बरं बरं बरं.
हो. मागून या की म्हणजे कळेल आपल्याला.
हं. बैलाला रुंदी भरपूर आहे पाठीमागून. बैलाला ओझं वढण्यासाठी, गाडी वढण्यासाठी ह्या पाठीमागच्या रुंदीपणाचा फरक पडतो ना?
हो, शंभर टक्के. जितका फुट्यात अंतर असेल, फुट्यात आणि छत्तीत पालखीला नॅट म्हणजे जवळजवळ आमचा रथ आहे तेहतीसशे किलोचा आणि महाराज आणि माणसं मिळून एक जवळजवळ चार टनाचा बोजा असतो.
हां. हां. बर.
आणि नवीन पालखी मार्ग झाल्यामुळं ब्रिज आहे इथं, ब्रिजमुळं बैलांना नॅट लय बसते.
बर बर. हां हां. बर.
गाव आले की ब्रिज, गाव आले की ब्रिज.
बर. त्यामुळं बैलांना पुट्टा हा रुंद लागतो.
हो, चार टनाचा बोजा जर तीस पस्तीस किलोमीटर रोज डेली वाढायचं म्हणलं, बैलाला चौक, छत्ती आणि खाली पाय महत्वाचा असतो.
हां. म्हणजे बैल ब्रिडिंगला सुद्धा रुंद चौकाचा, पायाला जाडी असणारा पाहिजेच.
हो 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 हो, शंभर टक्के. बैला तळाव फाउंडेशन जितकं चांगलं तितकी इमारत वर चांगली म्हणायचं.
हां. हं, हं, हं.
हम्म.
म्हणजे ती इमारत आणि फाउंडेशनचं हे ताळमेळ बसला पाहिजे.
हो हो
नाही, एखाद्या वेळेला असू शकतं ना असं, इमारत मोठी आणि पाय बारीक.
हो, असू शकते.
हां.
हो, असू शकते तर.
आता याला सोडबांध करताना, व्यायाम करताना दोघं लागत असतील ना?
हो, नाही काय करत नवीन माणसाला थोडं.
हं. आता हे पण घरीच ठेवायचं आहे.
हो हो. हे शिवाजी बंडगर आहे शिवणगीचा, त्यांच्या पसला आहे.
हं, हं, हं. गाय अशीच आहे का?
हो गया.
वासरासारखी?
हो हो.